नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत मराठीतील एक ज्येष्ठ अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांच्याविषयी. भालचंद्र कुलकर्णी यांनी आयुष्याच्या रंगमंचावरून कायमची एक्झिट घेतली आणि त्यांच्या स्मृतींना पुन्हा विविध माध्यमातून उजाळा मिळाला. कलायोगी जी कांबळे स्मृती जीवनगौरव पुरस्काराने त्यांचा गौरव झाला होता. आयुष्याच्या सायंकाळीही त्यांनी तितक्याच सळसळत्या उत्साहात रंगभूमीची सेवा केली होती. भालचंद्र कुलकर्णी यांचे सारे बालपण आळते, तारदाळ, रुकडी, हातकणंगले अशा खेड्यांमधून गेले. तिथे प्राथमिक शिक्षण झाल्यावर जयसिंगपूरच्या हायस्कूलमधून ते मॅट्रिकपर्यंत पोहोचले. शालेय जीवनात त्यांनी छोट्या नाटकांमधून कामे केली. अभिनयाचे प्राथमिक धडे त्यांना तेथेच मिळाले. पुढे बहिणीच्या गावी तासगावला त्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला. या शाळेतील स्नेहसंमेलनात मैलाचा दगड या नाटकामध्ये काम करण्याची व दिग्दर्शन करण्याची संधी त्यांना मिळाली. नाटकात काम करण्याचा अनुभव होता, पण दिग्दर्शनाचं काय? त्यांनी मग दत्ता खेबुडकर या नाटकातल्या दर्दी माणसाला मार्गदर्शन करण्याची विनंती केली. दत्ता खेबुडकरांनी 3 दिवस त्यांचे नाट्यशिबिरच घेतले. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास इतका वाढला की एखाद्या मुरब्बी दिग्दर्शकाच्या कौशल्याने त्यांनी नाटकाचा प्रयोग अविस्मरणीय करून दाखवला. त्यांच्या या पहिल्या दिग्दर्शनाच्या प्रयोगाला उत्कृष्ट अभिनयाचं तसेच दिग्दर्शनाचंही प्रथम पारितोषिक मिळालं. 10वी झाल्यावर कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयात पहिले वर्ष करून इंटरला श्री कुलकर्णी यांनी सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयात प्रवेश घेतला. तेथेही त्यांनी स्नेहसंमेलने गाजवली आणि भाई टोळ या नावाने त्यांची ओळख बनली. पुढे स्वतःच्या पायावर उभं राहायचा निर्धार त्यांनी वडिलांना सांगून नोकरी करायची इच्छा व्यक्त केली. त्याच वर्षी शिक्षकांच्या मुलांना शिक्षकांच्या नोकरीमध्ये प्रथम प्राधान्य देण्याचा प्रस्ताव शिक्षण खात्यात आला होता. त्यानुसार ते अंबप येथील शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून रुजू झाले. नोकरी करताना त्यांनी नेटाने अभ्यास करून इंटरच्या परीक्षेत यश मिळवले. या दरम्यान त्यांची शिक्षक असलेल्या जगदीश खेबुडकर यांच्याशी मैत्री जमली. पुढे दोघांनी नोकरी सोडली. श्री कुलकर्णी यांनी BA व B.Ed केले आणि प्रायव्हेट हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून लागले. पण नाटक, सिनेमाचं वेड गप्प राहू देत नव्हतं. दिग्दर्शक दत्ता माने यांनी शेरा सव्वा शेर या चित्रपटातील एका छोट्या भूमिकेसाठी त्यांना बोलावलं आणि त्यांच्या सिनेमाची कारकीर्द सुरू झाली. दिग्दर्शक अनंत माने यांनी श्री कुलकर्णी यांना गाढवे अण्णा या कानडी माणसाची भूमिका दिली. चित्रपट होता एक गाव बारा भानगडी. ही भूमिका दुय्यम होती, पण तो प्रचंड गाजल्यामुळे लोकांच्या लक्षात राहिली. त्यानंतर शिक्षकाची नोकरी सांभाळून त्यांनी खंडोबाची आण, गणगवळण, सतीचं वाण, मुंबईचा जावई, वारणेचा वाघ, सोंगाड्या, एकटा जीव सदाशिव, पाठराखीण, पिंजरा, पुढारी, चंदनाची चोळी अंग अंग जाळी, ज्योतिबाचा निवास, सामना, पाहुणी, तुमचं आमचं जमलं, ईर्षा, कलावंतीन, लक्ष्मी, सासूरवाशीन, सुशीला, भुजंग, दैवत, बिनकामाचा नवरा, लेक चालली सासरला, माहेरची माणसं, धूमधडाका, पळवापळवी, झेडपी, माहेरची साडी, तसेच येऊ का घरात, सासरचं धोतर, वाजवू का अशा सुमारे 300हून अधिक सिनेमात त्यांनी रांगडा पाटील, सरपंच, वकील, मुलीचा अगतिक पिता तसेच कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, न्यायाधीश, वैद्य, शिक्षक, शाहीर, बँक व्यवस्थापक अशा विविध कसदार भूमिका केल्या. कोल्हापुरात चित्रीकरण झालेल्या काही हिंदी चित्रपटातही त्यांनी भूमिका केल्या होत्या. राजर्षी छत्रपती शाहू मालिकेसह अनेक TV मालिकांमध्ये देखील त्यांनी कामे केली होती. अतिशय साधी राहणी असलेल्या कुलकर्णी यांनी चित्रपटात सर्व प्रकारच्या भूमिका केल्या. सहाय्यक भूमिकेसाठी त्यांना ओळखले जात होते. मात्र गेल्या अनेक वर्षापासून ते अभिनय क्षेत्रापासून दूर होते. भालचंद्र कुलकर्णी यांना आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. ते अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे संचालक होते. चित्रपट महामंडळाने त्यांना चित्रभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. जनकवी पी. सावळाराम पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आले होते. चित्रपट महामंडळाच्या सांस्कृतिक, चित्रपटविषयक तसेच आंदोलनात्मक कामातही ते सक्रिय होते. शालिनी, जयप्रभा स्टुडिओचे जतन व्हावे या लढ्यात देखील ते अग्रभागी होते. दिनांक 18 मार्च 2023 रोजी कोल्हापूर येथे त्यांची प्राणज्योत मालवली. मित्रांनो, भालचंद्र कुलकर्णी यांच्याविषयी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.